खरं तर घर सोडून जावंच वाटत नाही, पण येते काय काम आहे असेच ते निघाले.
अहो, कुठे चालले तुम्ही?
अरे काही एक महत्वाचं काम आहे मला तर, पण जावंच आता तुला सोडून जावंच वाटत नाही मला घरातून, सांगतो मी.
महत्वाचं काय काम आहे? हो ना, मी पण आज तेच म्हणणार होते तुम्हाला, नका जाऊ ना.
अगं इतकं महत्वाचं काम आहे ना, मी गेलोच नसतो आता काय सांगू, इतकं अर्जंट काम आहे. आणि तुला कधी सोडून जातो का मी घरातून?
पण आताच लगेच जाणं गरजेचंच आहे का?
नाही, गरजेचं अर्जंट आहे. मी तुला ते सांगतो आल्यावर काय काम होतं ते. पण खूप मला जावंच वाटत नाही, कारण आता आपल्याला आज तर वेळ मिळाला, आपण गप्पा मारू बोलू असं वाटलं होतं.
हो ना, तेच ना. तुम्हाला तर कामाच्या याच्यात कधी वेळच नसतो माझ्याशी बोलायला.
नाही नाही, असं सोडच, आपलं प्रेम आहेच ना, आपलं प्रेम आहे तर तेव्हाच. आता मला आत्ता जावंसं नाही वाटत बघ बरं.
मग नका जाऊ ना.
अरे पण अरे कामही तसंच महत्वाचं आहे मला, तर घरातच बसून राहावं लागत असं 24 तास तुझ्याशी गप्पा मारा वाटत.
जाऊ दे, उद्या करून घेते काम.
बरं नाही, मी काय करतो आता लगेच येतो मी, फार जितकं लवकर आवरेल ना तेवढं लवकर.
जाऊ द्या ना, राहू द्या आजच्या दिवस, नका जाऊ. मी आता एवढं म्हणते तर तरी पण असं का तुमचं?
नाही, मी गेलोच नसतो, कारण ते माझा मित्र आहे, त्याला अर्जंट भेटायचे आणि तो परत गावाला चाललाय माहिती का. मी लगेच येईल. आता मला तू विचार कर, तुला कधी सोडून जातो का मी? आणि गेलं तरी तुला सोबत घेऊन जातो कधी पण.
उद्या भेटा ना मग.
नाही, आजच तो आता निघतोय 5च्या गाडीला, आता 4 वाजले बघ. मी लगेच भेटतो, त्याला लागतंय निरोप द्यायचा आहे, त्याला भेटेल, लगेच येईल मी घरी. आणि तुला पण दिला असतं पण तो थोडं दूर आहे, लगेच येतो मी. आपण कुठे जातो का सोडून एकमेकाला, खरं सांग बरं. एकतर लगेच मला राहता का तिकडे बाहेर तुला सोडून?
पण लवकर या ना घरी.
मी लगेच येईल ना.
बरं बरं, लवकर या मग, कुठेतरी आपण बाहेर जायचं प्लॅन करू.
येऊ का मग? पण चेहऱ्यावर आणि असं मस्त संध्याकाळी ना मस्त पिक्चर लागलाय नवीन एक, मस्त मॉलला जाऊ, तिकडे जेवण करू बाहेर, आणि येताना पिक्चर वगैरे बघून रात्री 12 पण येऊ.
हम्म. हम्म. हो ठीक आहे, चालेल. हम्म.
आणि फक्त जाताना हसतो तू, हे नाराज कशाला होते? आनंदानं सुद्धा जाऊ द्यायचं बरं.
मला अजिबात करमत नाही आता एकटीला घरात.
अगं थोडाच 1 घंट्याचा प्रश्न आहे ना, आनंदाने हसायचं फक्त, हस ना. जाऊ का मग? Okay bye. हा लगेच लगेच, हो लगेच लगेच, हो हो.
लवकर या पण, मी वाट बघते. लवकर.
आला बाळासाहेब, पण मला ही गोष्ट लय खटकली राव.
बोल ना नाना. कोणती रे?
ही श्यामेची बायकोचं नाही असं इतकं काय म्हणतात गावात उदाहरण देतात राव लोक.
म्हणता खरे भाऊ, मी पण ऐकलं हे, पण खरं काय आणि खोटं काय अजून आपल्याला काही माहित नाही.
आयला खरंच आहे ना, कारण कसं आहे माहिती का, म्हणजे गावात काही पण झालं ना, अरे रावा कसं नवरा बायको ना, ते श्यामासारखं त्याच्या बायकोसारखं, असं लोक उदाहरण देतात राव.
हम्म. हम्म. श्यामा. अरे हे बोलायच्या गोष्टी असतील बाबा, खरं काय तुला माहिती आहेत का?
मला सांग खरं काय, सिद्ध करून दाखव चल.
नाही, मला इथे माहित नाही जास्त, पण आपल्याला का आजपर्यंत आपले बाबा एक उन्हाने पांढरे झाले का? हा, की आजपर्यंत कोणती नवरा बायको अशी आहे का बा त्यांचे काय फार जमलं आणि फार प्रेम आहे?
तू म्हणतो ते एकदम बरोबर.
हे फक्त जगाला दाखवायच्या गोष्टी आहेत.
मला तर काही त्याच्यामध्ये माझ्या वाटत नाही भाऊ.
पॉइंट आहे बरं का.
मग
पाहायला माझ्या बायकोची आणि माझ्या नुसती सारखी भांडणं होत राहते.
अरे बाई बायको चुकलं का काहीतरी लाटणं धरून फेकी ती, चुकलं तरी लाटणं धरून फेकी ती, यांचे भांडणं कसे होती नाही? हा बरं याच्या लग्नाला आता झाले ना 8-10 वर्ष झाले, चला बा काही एखादं 2 वर्ष झालं आणि मग चला बा खूप गोडी गोडीत चाललंय तर असं ठीक आहे.
मग तोच विचार करतोय. हे म्हणजे काय? नाही, पण मला असं वाटतं यांचं असं ती हातीसारखी ती गंमत नाही, म्हणजे खायची वेगळे आणि दाखवायची वेगळे.
काय माहिती आता खरं काय असेल ते काही सांगता येत नाही, पण मला तर काही वाटत नाही हो.
हं?
म्हणजे मला वाटतही नाही आणि पटतही नाही.
हा.
म्हणजे जर तसं असलं तर मला काही पटणार नाही हो.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे की हे भांडत असतील किंवा समजा नसली भांडत तरी तू प्रयत्न केला किंवा कोणी प्रयत्न केला तरी भांडतील असं म्हणणं आहे.
हे भांडत असतील, भांडतील म्हणजे विषय काय माहिती का, माझं असं मत आहे की आपण जर समजा की आहे ना की जर त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना जर समजा त्या बाईला एखादी सांगितली ना गोष्ट, तर ती बाई अरे कोणती बाई अशी आहे?
पण मी याच्या विरोधात आहे. हा हा
साधं नुसतं म्हटलं ना की तुझा नवरा का त्याच्याबरोबर दारू पित होता तरी त्यांचे भांडणं होतील.
हम्म.
एवढं कुठं चालतं?
नाही रे, पण
नाही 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 नाही, या गोष्टीवर मात्र मला काही वाटत नाही खरं.
त्यांच्या दोघांमध्ये एवढा समजदारपणा आहे म्हणता का बायकोविषयी काही पण सांगा नवऱ्याला, नवऱ्याविषयी काही पण सांगा बायकोला, त्यांचं भांडणच होत नाही.
हे खरं आहे,
एकदम खरं आहे.
हे असं होऊ शकत नाही.
बरं चल, मला तू मला चॅलेंज चल, मला भांडण लावून दाखव चल.
हा चॅलेंज, हा जर भांडण लावून दाखवलं तर काय?
यायला पार्टी रविवारची लगेच तुला आपल्या तर एकदम फुल पार्टी.
हा नक्की झाली. आणि जर समजा की भांडण नाही लागलं हा तर मग मी देणार.
मग तू द्यायची
झालं पार्टी, हा कन्फर्म, काहीच विषय नाही.
नक्की पाय बरं का.
पाहू आता कसे भांडते नाही म्हणून जातो.
यायला मला पाहू दे आता बाळासाहेब काय केला काय करता.
आणि आता येत ना की मी त्यांच्यामध्ये कशी काळी लावतो तेच पाय, आणि मग तूही म्हणशील की हा की मांडलं गड्या बाळासाहेब.
पण मग नाही बरं हे झालं आपल्या पार्टीचं, पण लय बी नाही पेटलं पाहिजे बरं का.
हा जाऊ दे रे, पेटू दे, आपल्याला तेच तर पाहिजे ना.
हा का? मग ते गावातलं उदाहरण तरी कट होईल ना.
मग कट होईल ना आपल्याला गंमत पाहिला मजा पाहिला काय मग की मग भांडत त्याच उदाहरण जे जे काय गावातले लोक आपल्याला नावं ठेवतात ना आणि त्यांना चांगलं म्हणतात ना, पाहू ना आता आपण आपण देव काडी लावून काय होतं, गंमत तर पाहता येईल, एवढं काय.
हा ना, शाळेला लोक आपल्याला नाव ठेवते, मग तुम्ही नुसते भांडा त्या आणि त्याचं उदाहरण द्या त्या. चला आता आपण हा हा त्याला पण नाव ठेवले पाहिजे, म्हणजे उद्या कोणी शामडा येऊन आपल्याला म्हणणार तर नाही का तो श्यामा असा
हा मग आणि आपली जोडी कशी आहे की गावात कोणाचं चांगलं चाललेलं आपल्याला आवडतं का? <laughs> मग त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे ना, असा विषय.
चल आता लावूनच जाऊ आता चल. हा.
हो वहिनी, वहिनी काय कुठे धावपळीत चाललंय?
चालले भाऊ जरासं काय बोला ना.
हो का? काय नाही म्हटलं ते श्यामाचं आणि त्याच्या बायकोचं काय म्हणे लयच सुट्टी चाललंय.
बर हा का?
हा म्हणजे गावातले दोन चार लोक मला बोलत होते की श्याम आणि त्याची बायको म्हणे काही कधी भांडतच नाही.
हा. अरे बापरे, बरं मग आता नेमकं काय करायचंय?
पण मग तुमचं आणि त्या बाईची तर चांगली ओळख आहे ना, पण वाटतं का तुम्हाला तसं की ते भांडत नाही किंवा काय बा?
हा आहे ना. नाही नाही, त्यांचं ते दोघांचं एकमेकावर प्रेम आहे आणि त्यांचं कधी भांडणच होत नाही बघा.
काय बोलता?
हा.
काय मला ते सखाराम भेटला तोही तेच म्हणत होता, तुम्ही आता तेच म्हणता, काय करावं काय बा, काही कळत नाही.
हम्म?
बर, मग आता नेमकं काय करायचंय?
नेमकं काय करायचं म्हणजे मला असं वाटतंय की त्यांचं येत ना जे चालू आहे ते जगाला दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत.
हम्म.
त्यांचं येत ना की असे कोणते नवरा बायको आहे ते भांडत नाही. तुम्ही येत ना की आता श्यामाच्या बायकोकडे जा आणि तिला एवढं सांगा की श्यामा येत ना की काल त्या पोरांच्या बरोबर दारू पित होता, तिकडे पाण्याच्या टाकी मागे सिगरेट पित होता, म्हणजे एवढा तुकार पोरगा त्या मंदिरामध्ये खंडरावाच्या मंदिराच्या पारावर पत्ते खेळत होता, हे त्याच्या बायकोला माहित नाही का?
हम्म. बर.
म्हणजे आपल्याला कोणाचं वाईट व्हावं असं वाटत नाही बरं का.
बर, पण ते खरं माहिती पडलं पाहिजे.
हा, पण मग खरं माहिती पडलं पाहिजे का तो माणूस त्या बाईच्या भोळेपणाचा गैरफायदा घेतो. तुम्ही थोडस त्या बाईच्या जाऊन ना कानामध्ये या चार गोष्टी सांगा.
बर, चालेल ना, चालेल ना.
हम्म, म्हणजे आपल्याला कोणाचं वाईट करायचं नाही.
नाही, पण सत्य परिस्थिती मांडायची फक्त.
आपण कसे गावातले चांगले माणसं, प्रतिष्ठित माणसं, आपल्याला नाही ते योग्य वाटत, म्हणून आपण त्यांना सांगणार आहे.
हम्म.
तर मग म्हटलं की आता वहिनींना सांगा बाबा, आणि मला वाटलं की आता दुसरं कोणाला सांगणार आहे, बरोबर आहे की नाही?
नाही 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 नाही, मी काय करते सांगते मी तिला पण, आणि जे सत्य परिस्थिती तिला पण माहिती पडली पाहिजे ना की नवरा कसा आहे आणि काय आहे ते, बरोबर आहे का नाही?
हम्म, काय बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
आणि तुम्ही कशा त्या बाईच्या मैत्रीण आणि तुमची चांगलं जमतं बा, दुसऱ्याने कोणी सांगितलं तर मग म्हणशील लोकांना पहा आमचं चांगलं पाहत नाही, याच्यामुळे लोक काड्या करतात, लोक खेळाचे धनी असतात, असे काही पण बाई माणसाच्या डोक्यात विचार येतात.
हम्म. हा हा. हम्म.
म्हटलं वहिनीचं आणि त्या बाईचं चांगलं आहे, वहिनीने एकदा आपण या गोष्टी समजून सांगू आणि त्या बाईपर्यंत पोहोचवा.
चालेल ना.
हम्म, म्हणजे त्यांच्यात भांडण झालंच पाहिजे असं आपलं काही मत नाही, पण मग जे काही आहे ना तर ते खरं खरं तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, बरोबर आहे की नाही?
बर बर, चालेल ना, मी सांगते. नाही. हम्म. चालेल चालेल, मी सांगते, तुम्ही जेवढं बोलले तेवढं सांगते.
हम्म. नाही मी बोललो असं नका सांगू, नाही एक तर माझं गावात नाव कसं आहे का तो याला त्याला काड्या लावतो, याचे त्याचे कान भरवतो, असं आपलं काही नाही.
तुमचं नाव नाही तुमचं.
तुम्हाला माहिती मी किती चांगला आहे, पण मग तुम्ही त्या गोष्टी त्या बाईपर्यंत पोहोचवा आणि त्या श्यामाला कळून देऊ नका की मी तुम्हाला सांगितलं किंवा त्या बाईला सांगून देऊ नका.
बर बर बर, चालेल ना, चालेल, मी जाते आता पटकन आणि सगळी माहिती आहे ना त्यांना देऊन टाक.
चालेल चालेल चालेल. हम्म हम्म, नक्की नक्की तेवढं बोला.
हा, बर बर, चालेल भाऊ.
आणि व्यवस्थितपणे प्रकरण ते हँडल करा.
बर,
काय जास्त येत ना की कोणी बोललं काय असं काही बोलण्याच्या भानगडीत पडू नका.
चालेल ना, चालेल.
बर बर येतो.
किती वेळ झाला यांना जाऊन, अजून कसे नाही आले हे? तरी मी यांना बोलली होती लवकर या म्हणून घरी, ऐकतच नाही अजिबात. माझं काही वाटतच नाही, माझ्यावर आता प्रेमच नाही राहिले ना म्हणून. मी चांगलं त्यांना म्हटली होती मला आज थांबा घरी, जाऊ नका, पण नाही ऐकलं. गेले लगेच मित्राला भेटायला. एवढं काय बरं, आज नसतं भेटलं तर चाललं नसतं का? एवढं काय अर्जंट होतं का लगेच मित्राला जाऊन भेटायचं?
गायत्री, काय चाललंय?
हा या ना हो, काय म्हणता ज्योतिताई, बसा ना, या ना.
काय बसली विचारत? हम्म?
काय म्हणता, आज खूप दिवसांनी येणं केलं घराकडे.
अगं म्हटलं चला, म्हटलं काम उरकले आणि बघून पण येऊ म्हटलं काय चाललंय काय नाही, आणि दोन गोष्टी काय तुझ्या कानावर पण टाकावं असं म्हटलं.
हम्म. दोन गोष्टी?
हम्म.
कोणत्या दोन गोष्टी?
अगं अशी साधी भोळी नको राहू बाई, जरा चलाख हो, जरा हुशार हो, जरा लक्ष ठेव.
साधी बोळी?
अगं बाई,
तुम्ही असं का बोलता ते मला कळतच नाहीये.
अगं तुझा नवरा पाराव पत्ते खेळतो, हा, आणि ती शाळा आहे ना त्याच्या पाठीमागे सिगरेट ओढतोय, तुझं काही लक्ष आहे का नाही? हम्म.
नाही नाही होत आहे, तुमचं काहीतरी गैरसमज होतोय.
अगं टुक्कर पोरांसंग बघितलं मी, माहिती का तुला? टुक्कर पोरांसंग हिंडायला लागलाय तुझा नवरा.
नाही नाही नाही, माझ्या नवऱ्याला सुपारीचं सुद्धा व्यसन नाहीये.
हम्म?
तुम्ही तुम्ही काही पण सांगता ते हो, माझा विश्वास नाही या गोष्टीवर.
आता मी काय खोटं बोलणार आहे का? आता सगळे बघितलं ना, डोळ्यांनी बघितलं ना बाई.
नाही नाही नाही, मला माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, ते असं करूच शकत नाही.
हा, अगं आता बघता बघता तो दारू पण प्यायला लागलाय, माहिती का? तुझं लक्षच नाही तुझ्या नवऱ्याकडे, जरा लक्ष ठेवत जा जरासं. हम्म. दारू प्यायला लागलाय, सिगरेट ओढतोय, हे कर ते कर, जरा लक्ष ठेवत जा ग. हा,
अहो त्याने तसं काही केलं असतं तर माझ्या लगेच लक्षात आलं असतं.
तू अशी भोळी ना, त्यामुळे सगळा फायदा उचललाय तुझ्या नवऱ्याने. तुला घरात काही सांगतच नाही, घरामध्ये एकदम साधा भोळा वागतोय आणि बाहेर बघ त्याचे नखरे. जरा लक्ष ठेवत जा जरासं नवऱ्याकडे. हम्म. काय म्हणते, जरा लक्ष देत जा नवऱ्याकडे वेडी, अशी भोळी राहून कसं होईल सांग बरं. हम्म.
ताई तुम्ही हे सगळं खरंच सांगता ते?
अगं खरंच आता सगळे बघ ना, मी बघितलं नाही येताना, मी पण शाळेच्या तिथं बसला होता सिगरेट ओढत, मी बघितलं ना.
नाही.
आता मी काय खोटं बोलणार आहे का बाई? आणि तुमच्या चांगलं, तुमच्या दोघांचं एवढं चांगलं, त्याच्यामध्ये मला काय करायचंय का बाई असं बोलून? एकदा तर मी असं बघितलं होतं, पण आता सांगायची पाळी नाही आहे, पण आता सांगून देते.
काय काय झालं सांगा ना.
ती कोपऱ्यावरची राणी नाही का आपली, हा,
हा हा, ती हो तिकडे राहते ती.
ते जाधवांची राणी ग, तिला गाडीवर घेऊन फिरत होता तुझा नवरा.
हा.
पण मी कसं म्हटलं आता जाऊ द्या म्हटलं, आता घरामध्ये व्यवस्थित आहे, पण आज म्हटलं तुला ना सगळं सांगूनच द्यावं. तुझ्या नवऱ्याचे एवढे चाळे आहे बाई, काय करती सांग बरं. हम्म.
नाही नाही हो, माझा अजिबात विश्वास नाही, माझा नवरा असं करूच शकत नाही, मला माहिती आहे.
अगं त्याला भरपूर शौक आहे, त्याला काय काय आहे, तू जरा आल्यावरती विचारून घे जरासं. हम्म. तू लय साध्या भोळ्यापणावर जाती बाई, आजकाल साध्या भोळ्यापणा नको जाऊ. तू घरामध्ये गोडीमध्ये राहतो, घरात तुझ्या संग चांगला गोड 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 बोलतो. हा, आज आतापर्यंत तुमच्या दोघांचं कधी म्हणजे कधी तू कधी शक घेतला नाही आणि कधी काय झालेलं नाही.
अगं आमच्यामध्ये भांडण हा प्रकारच नाहीये माहितीये का. आम्ही दोघं एकमेकांना खूप समजून घेतो, आमचा दोघांचा एकमेकांवर खूप जास्त विश्वास आहे.
नाही नाही, तू
आम्ही असं नाही करू शकत, मला माहिती, मला माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, नाही करू शकत ते असं.
अगं नाही, विश्वासघात झालाय तुझ्या सगळं.
मला ही गोष्टच पटत नाहीये तू सांगते ती.
अगं बाई सत्य परिस्थिती मी माझ्या डोळ्याने बघितलंय आणि म्हणून तुला मी सांगते का तर तू माझ्या जीवाची मैत्रीण आहे आणि माझ्या जीवा मैत्रिणीचं कधी वाटोळ होईल असं मला वाटेल का सांग बरं. हा, पण मी तुला सावध करायला आले बाई की तुझ्या नवऱ्याला सगळे शौक आहे, तुझ्या नवऱ्याचे भरपूर चाळे, तू लक्ष दे, तुझा प्रश्न आता तू. पण मी तर तुला एक मैत्रिणीच्या नात्याने सांगायला आली, बघ तुला कसं कसं पटतंय ते. हम्म.
हो बघते मी.
हम्म.
हो
नक्की ना, अशी भोळी नको राहू बर का. हम्म.
माझा विश्वास बसत नाही, पण तू पण खोटं का सांगशील?
अगं बाई सत्य परिस्थिती, हं? लक्ष दे जरासं बर का.
बरं हो चालेल, बरं झालं तुम्हाला सांगितलं. हे आल्यानंतर मी काय खरंय काय खोटं आहे ना ते त्यांच्याकडनं वधूनच राहील.
नाही नाही, तू विचारूनच घे पक्क पक्क विचारूनच घे तू.
हो मी घेते घेते विचारून घेते.
हा चल येऊ का मग मी?
हो हो ये.
हं?
हो
पण बघा विचार बर का नक्की.
हो हो विचारते विचारते.
हा.
बापरे, हे ज्योतिताई येऊन मला असं का सांगून गेल्या? हे खरंच असं करत असतील का? पण मला माहिती हे माझ्यावर एवढं प्रेम करतात, मी यांच्यावर एवढं प्रेम करते, असं कसं करू शकतील? नाही नाही, यांना कोणत्याच प्रकारचं व्यसन नाही. मला या गोष्टी खरं वाटतच नाहीयेत. काय करू मी आता? पण या गोष्टीचं खरं असले तर आता यांना यांच्याशी आता काय खरंय काय खोटं आहे बोलावंच लागणार आहे. जाऊ दे, जाते मी घरात, बघते यांना ना आता येऊच दे, आता बघतेच मी काय चाललंय नेमकं यांचं ना, मला आता कळलंच पाहिजे. ज्योतिताई येऊन मला सांगून गेल्या, मला माहिती त्या कधीच खोटं बोलत नाही, त्यांनी खरंच सांगितलेलं असेल, असेल यांच्याच बाहेर काहीतरी लफडे चालू असणार आहेत. आता फक्त येऊच दे.
काय काहीतरी घेऊन बाहेर थांब, चल ना घरात.
कशाला जायचंय आता घरात? काय गरज आहे घरात जायची?
कशाला जायचं? काय झालं?
बघा मी कुलूप पण लावलेलं आहे घराला, माझी बॅग पण भरलेली, मी चालली आता,
पण झालं काय? का अगं आता तुला किती लवकर येत मी काम आटपून आलो माहिती.
मी माझ्या माहेरी चाललीये.
अगं माहेरी चालली म्हणजे काय झालं काय? मला काहीच कल्पनाच नाही ना माझ्या डोक्यात.
काय चाललंय तुमचं?
काय चाललंय?
काय चाललंय ते मला सांगा पहिले.
काय चाललंय? मी मित्राला भेटून आलो, माझं काय चाललंय? मी तर तुझ्यावर सतत प्रेम करतो.
कशाला गेले होते मित्राला भेटायला? हा तुमचे पहिले शौक काय ना, बाहेर तुमचं काय चाललेलं आहे ना हे मला सगळ्या गोष्टी कळलं पाहिजे.
माझे शोक, शोक माझे शोक काय?
हो
तुझ्यावर प्रेम करणं हे शोक आहे माझा.
हो दिसतंय तुमचं प्रेम आता
तुला काय आणून देणं, तुझ्यासोबत फिरायला तर हा शोक आहे माझा.
आलं ना माझ्या लक्षात आलं तुमचं किती प्रेम आहे ना, आता सगळं दिसतंय मला, आता तुमचं प्रेम सगळं दिसतंय.
अगं मी माझ्या तू कसं बोलते? काय झालं काय?
काय चाललंय तुमचं बाहेर मला पहिले सांगा.
काही माझं काही चाललं नाही बाहेर.
काय नाही चाललंय?
बाहेर कोण भेटत, पण घरात सुद्धा घेत नाही तू माझं काही.
मग लोक जे बोलतात ते खोटं बोलताय का?
लोक काय बोलतात, तू काय बघितलं डोळ्याने सांग ना, काय झालं?
मी काय बघितलं नाही, पण माझ्या कानावर आलंय सगळं.
काही शोक करत नाही मी. एकच शोक केलाय, तुझ्याशी लग्न केलंय, प्रेम केलंय, तेवढा शोक आहे माझा, बाकी काही शोक नाही माझा.
दारू पिणं
नाही पित दारू मी, नाही पित.
नाही पित? खोटं बोलता माझ्याशी? खोटं बोलता?
एवढं जोरात बोलती, नाही पित.
खरं सांगा, शपथ घ्या माझी.
तुझी शपथ, मी दारू पित नाही, दारूला हात पण लावत नाही.
मग अजून दुसरे कोणते शोके सांगा मला,
काही शोक नाही, काही शोक नाही. तुझ्या डोक्यात का भरले सगळे?
खरं सांगा मला.
तू एवढं का उलट विचारती? नाही म्हणून सांगितलं ना, शोक नाहीये. एक तर सगळे गावात लोक आपले चांगल्याबद्दल सगळं गाव सांगतं, ही नवरा बायकोची जोडी फार छान आहे, एकदम प्रेमाने राहते.
हो हो, चांगलं सांगताय.
आणि आज तू एवढं रस्त्याला भांडती तू,
काय काय सांगताय ना तुमच्याबद्दल मला सगळं कळलंय आता.
म्हणजे तुला म्हणजे प्रेमात.
तुम्हाला तुम्हाला पत्ते खेळायचं नाद आहे, तुम्हाला दारू प्यायचं नाद आहे, तुम्हाला सिगरेट ओढायचं नाद आहे. काय चाललंय तुमचं?
अगं यापैकी एक कुठलाही नाद नाही मला, काहीच नाद नाही.
लग्नाआधी तुम्ही मला काय म्हटले होते? मला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही, साधं सुपारीचं सुद्धा मला व्यसन नाहीये.
मग काहीच व्यसन नाही, कोणतंच व्यसन नाही.
मग आता एवढी व्यसन निघते तुमची?
अगं बिलकुल व्यसन नाही. कोणी सांगितलं तुला?
कोणी सांगितलं, कोणी का सांगितलं, पण माझ्या कानावर आलंय ते खरंय.
खोटं बोलताय तुला. तुला तुला राहायचं नाही का माझ्यासोबत?
नाही राहायचं मला आता.
मग आधी झालं ना तुझं,
हो झालंय, माझं अति झालंय, माझं अति झालंय.
सगळ्या लोकांना कळले. आता मी काय गप्प बसणार? सगळ्या गावाला कळले. एवढे लोक गावात तारीफ करत होते आपली, सगळ्या गावाला कळले. मी पण काही कमी नाही तुझ्यावर, माहिती का?
मग मी पण काही कमी नाहीये,
मग काय झालं घरी? मग काय कशाला थांबली इथं?
म्हणून तर बॅग भरून ठेवली बघा, कुलूप पण लावलेलं आहे, चावी देतो तुमच्या हातात.
अगं तुला प्रेमाची किंमत नाही, तुला प्रेमाची किंमत आहे का माझ्या काहीतरी? लाज वाटली पाहिजे तुला, लाज.
हो दिसतंय तुमचं प्रेम.
लोक सगळे गावात चांगले
मला मला लाज वाटली पाहिजे. तुमचं काय चाललंय बाहेर ते मला दिसत नाही का? कळत नाही मला? कानावर येत नाही माझ्या?
काय चाललं?
काय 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 कळत नाही का? काय तुला काय?
अरे शांत होय, काय ओरडू
थांबा थांबा, काय चाललं काय?
अहो
राहिले मोठमोठ्याने?
हा?
हा? काय
ही भांडते, मी तेच सांगत होतो, हिला लाज पाहिजे ना मला.
अहो गावात लोक तुमचं उदाहरण देता आम्हाला. थोडी शांती घ्या, थोडं आरामात बोला.
अरे आजूबाजूला चार लोक ऐकू राहिले, लोक काय म्हणतील, काही त्याचं आपल्याला आहे का नाही?
मग काय बाई, काय चांगलं वाटतं का?
अहो हिला सांगा ना, हिला भांडते माझ्याशी.
मला सांगायचं, मला सांगायचं,
तुला सांगायचं ना, अक्कल आहे का तुला?
आता तुम्ही आता तरी शांत व्हा ना.
सगळे लोक तारीफ करतात आपली.
थांबा थांबा, अहो
किती वेळ
नको नको ते व्यसन लावून ठेवले पाठीमागे.
काय झालं काय? अहो थांबा गायत्रीबाई, थांबा तुम्ही, काय झालं काय?
अहो हिच्या डोक्यात कोणीतरी खूळ लावून दिलं, व्यसन करते, मी काहीच नाही करत.
नाही नाही,
हा, बरं बरं चला.
हा. काय काय आता आपल्याला तर काही कळत नाही भाऊ.
बाळासाहेब काय सांगावं त्यांना? नाही काय झालं काय नेमकं?
तो तर काही कधी तसं दिसला नाही कुठं.
हं?
अहो ते आपल्या गावातले नाही का ते
हा
हम्म हम्म हम्म
ज्योतिताई, त्या आल्या होत्या घरी. त्या मला सांगत होत्या की तुमच्या नवऱ्याला नको नको ते नाद लागलेले आहेत.
असं आहे का?
दारू पितात, सिगरेट ओढतात, पत्ते खेळतात.
अगं काहीच करत नाही.
कसं आहे, चार बायांचं ऐकून येत ना की आपण आपल्या संसाराचं वाटोळं करू नये.
तुम्ही बायांमध्ये बसता का?
बाया आहेत ना की बाया चांगल्या सांगत नाही, कोणी
नाही हो, मी तसं
तुम्ही
पण काहीतरी चुकलेला होता. तुझ्या डोळ्यांनी पाहिलं का?
तिला डोकं आहे का? पागल पागल आहे, पागल आहे.
बघितलं का त्यांना सिगरेट पिताना?
स्वतः पाहिलं का?
नाही, मी स्वतःच नाही पाहिलेलं आहे, पण त्या ज्योतिताई मला माहिती
नाही पाहिलं ना?
अजून
अहो ऐक,
खोटं नाही सांगत.
मी गावात एवढा फिरतो, मी कधी पाहिलं नाही. त्या दिवशी शाळेच्या पाठीमागं कोणीतरी पित होतं सिगरेट, त्याच्यासारखा दिसला, पण तो नसेल कदाचित.
अहो लय सज्जन मुलगा आहे. हा तो नसल मग
हा मित्र असेल.
अहो ना मी भीतच तुम्हाला माहिती नाही भीती का मग?
मग मग मला माहिती आहे ना, त्या दिवशी पत्त्याच्या डावामध्ये ते 4-5 पोरं त्यांच्या बाजूला फक्त बसलेला होता.
सज्जन माणूस आहे.
नाही पण मला माहिती ते खोटं बोलत नाही.
नाही नाही खेळत नाही, बसलेला होता, खेळत नाही
नाही नाही नाही, तू खेळत
नाही,
तो. नाही नाही,
तू बसलेला होता काही तसं काही नाही.
अहो बसलेला पण ते,
दारूच्या अड्ड्यावर फक्त
बसलेला होता म्हणजे खेळत पण असणारच ना.
हो त्याला काही येत नाही तो.
काय सांगता येत नाही. दारूच्या अड्ड्यावर आहे ना बरं का, तो काही कधी दारू नाही पिला, फक्त एकाचा ग्लास भरून देत होता, बाकी काही नव्हता करत तो.
हा हा काही नव्हतं करत.
क्लास भरून देत होता.
अहो
हा चांगल्या
असं
मग ढोसत पण असेलच ना.
मदत करतो तो.
आम्ही डोसत नाही, मदत केली बाबा
मित्र असेल कोणी
मग नुसते ग्लास भरून देत होते का तिथे बसून लोकांचे?
त्याला, भरून दिलं, भरून दिलं पण.
एवढंच आहे बा की ते जात म्हणजे राणीला येत ना गाडीवर नेलं बसून, असं तिचं काय काम महत्वाचं.
घे चालेल असेल विचारे, पायी पायी नेलं असेल बसून.
मग मदत मदत
अहो तुम्ही काय सांगताय?
राणीला बरोबर.
त्यांच्या.
हा, तुम्ही काय म्हटलं तर राणीला गाडीवर बसून नेलं.
हा मग कुठे नेत असेल
हा, नेलं असेल ना एखाद्या वेळेस.
कोण आहे राणी?
मदत.
हा
राणी
अहो असं नाही
हा, मग तुम्ही तिला गाडीवर का घेतलं?
कोणीच नाही, कोणी नाही. अहो तुम्ही अडचणीत होती ती, मग
अरे भांडू नका तुम्ही, मला
गरज काय होती तुम्हाला?
तुला सांगायचं का?
ए भाऊ अरे अरे
तुला मला मी तुला
मला सांगा पहिले.
अरे
मला मी हिला घटस्फोट देऊन टाकलो.
नाही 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 बाबा
अरे तू एवढं रागू नको, नाही जाणार ती माहेरी निघून,
आपण तिला काही समजतं का?
मी जाणार आहे माहेरी,
ती नाव का
नाही जाणार ती माहेरी.
मी जाणार आहे माहेरी निघून. मला राहायचंच नाही आता.
नाही नाही असं आहे ना.
तू नको राहू, जा जा
आणि गेली तर किती दिवस जाईल? 4-6 महिने जाईल, येईल परत. एवढं काय डोक्याला ताण घेतो.
जा ये जा का तुझा माझ्या डोक्यात नको राहू, जा
4-6 महिने का मी येणारच नाही आता.
आम्हाला काय वाटतं, आम्हाला वाटतं तुम्ही आनंदाने
भाऊ तुझा भाई
अरे बाबा एकदा जाईल ती, कायम कायम थोडी जाणार आहे.
राहावा,
जाय पाहिजे.
मी
जाऊ द्या जाऊ द्या.
आनंदाने राहावा, आपले चार लोक नावं काढता.
कायम जाणार आहे.
बाळासाहेब मी काय म्हणते, अशा बाईसोबत आपल्याला राहायचं नाही.
अरे भाऊ आम्ही चांगले माणसं म्हणून इथं तुम्हाला सांगायला आलो चार गोष्टी समजून.
हा
नाही, माझं काय म्हणणे, अशा बाईसोबत आपल्याला नकोच मग.
नाही का आम्हाला काय घेणं सकाळ, आपल्याला काय गरज पडली?
हा काय गेलं. अहो गावात किती लोक नाव पाडत तुमचं मग.
आपलं झालं थोडं आणि दुसऱ्याचं काही विनाकारण.
हा
पण आपण म्हटलं नाही, आपण चार गावातले वागते माणसं आहे, शहाणी माणसं आहे,
हा आम्ही
नाही हिला मी असं आठवलं असं मग तुम्ही येत ना, तू हिला सरळ का
यांना समजून सांगतो.
आणि बरं काय शामराव, असं गावात कुठं काही झालं ना आम्ही नक्की पोहोचतो तिथं
माझ्या
हा
मिटवायला.
नाही,
मिटवायलाही जातो ना मी, सगळ्याच गोष्टीला जात असतो.
हा सगळ्याच गोष्टी मध्ये
तुम्हाला माझ्या चुका दिसतात, तुमच्या चुका नाही दिसत.
तू तुझ्यासोबत राहायचंच नाही मला. तू एवढा आज एवढा इज्जतीचा पंचनामा केला आणि तू नको
मला नाही राहायचंय,
जाऊ द्या, घरी
नको
मला राहायचंच नाहीये, नाही राहायचंय मला.
सोबत राहायचं त्याला.
बरोबर आहे.
हा
मी जाईन निघून माहेरी आणि येणार पण नाही परत.
जा जा, तुम्हाला तो बघायचं नाही, जा निघ निघ, लगेच निघ ना, लगेच निघ,
निघतेच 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 मी आता, आता लगेच निघते, मी
आता चाललं
लगेच निघ.
अरे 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 जाऊ
लगेच निघते.
बॅग शामराव बॅग
नका जाऊ नका जाऊ नका.
जाऊ
नव्हती तिच्या.
काय
जाऊ द्या, बरू द्या. हे आपल्या असे साडेसाती नको यायचे, नकोच पाहिजे.
आपण मग काय आता आपलं
आता मग आपलं काय?
या आज तुम्हाला सांगतो, आज मी आजपर्यंत कधी पिली नाही ना, आज पिणार दारू, आज दारू पिणार, आज दारू पिणार.
हा नाही शाना
एखाद्या वेळेस पिल्याने काय होत नाही, पिऊ नका.
हा हा, मला लई डोक्यात गेली तू.
ऐकून तो बाहेर जाऊन जास्त पेल, तो भले म्हणतात आपल्याला पाहिजे आणि आपण त्याच्या
हा हा
हा चला तुम्हाला पाहिजे, पण मी आज दारू पिऊ.
बरोबर हा मग नाही नाही करतो ना, टेन्शन घालवतो ना, काळजी नको करू.
मला लई डोक्यात, लई लोक लई घातलं, लई घातलं त्या डोक्यात.
बाळासाहेब आयला पार्टीला जोरदार झाली बरं का.
जोरदार म्हणजे नानांना मानलं का नाही आपल्याला?
आयला बाबा तू असा माणूस आहे ना, एखादी पळत असली तर तिला नांदायला लावशील, नांदत असली तर पळायला लावशील.
हा तसा नाही विषय, पण कसं आहे तुला माहिती आहे ना, आपल्याला गावात कोणाचं चांगलं चाललेलं पावत नाही.
हा अजिबात पावत नाही.
आणि मी बोललो होतो ना की त्यांचं किती काही असू दे, चार गोष्टी अशा आहे ना, बाईला जर त्या सांगितल्या बाईनं ऐकलंच पाहिजे, बाई भांडलीच पाहिजे.
अरे बाबा, अरे बाबा, पण एवढं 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 लोक त्यांचं चांगलेच उदाहरण द्यायचे, आता लोक त्यांचं वाईट उदाहरण देऊ टाकतील.
हा एवढं का आता म्हणतील ना गेली ना ती बाई निघून, बरं झालं का?
काय
आता पार्टी तुझ्या अजून पेंडिंग आहे बरं का, नाही तर पार्टी दिली त्यानं, आता प्यायला लागला तो आपल्यामुळं गावात आपल्याला एक वाढला म्हणजे आता आहे ना पुढच्या रविवार, दर रविवारी येईल बरोबर घेऊन, दररोज जाऊ आपण.
काय अरे बाबा, हा आणि आपला आपला पार्टनर वाढला ना एक थोडी दर रविवारी येत जाईल. काय पण बाळासाहेब एक कुठंतरी खंत वाटते हो.
हा
आणि आपण आपल्या पार्टीसाठी, आपल्या स्वार्थासाठी आपण कोणाचं वाईट केलं असं वाटतंय कुठंतरी?
काय नाही तसं काही नाही, पण होती कधी कधी चूक माणसाकडनं.
नाही, पण आता आपण बाळासाहेब एक आपण शपथ घेऊ, जसं आपण त्यांना अलग केलं ना तसं आपण त्यांचं एकत्रीकरण पण केलं पाहिजे, जुळून देऊ, कारण ते पाप एवढं कुठे फेडायचं हो?
नक्की नक्की, बरोबर आहे. एकत्रीकरण पण केलं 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 पाहिजे. बरोबर आहे. ते कुठं फेडायचं?
हा?
आणि आज आपण दुसऱ्याच्या बाबतीत केलं, उद्या आपल्या बाबतीमध्ये तसं घडल, काय सांगता येतं का?
हा हा नाही नाही, असं नाही व्हायला पाहिजे. नाही नाही, आपण आहे ना आता लय मार्गाला लागून जाऊ आणि आता त्यांचं पहिलं ना जसं आपण तोडताड केली ना तशी जोडजाड करून देऊ.
बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. तशी पुन्हा त्यांना जोडजाड करून देऊ आणि एकत्र करून देऊ.
आयला लय चांगला मुलगा होता ना, लय चांगला मुलगा हो.
नाही, चांगला मुलगा आहे.
आयला
आणि कसं आहे की असं गोष्टी करणं खरोखर चुकीचं आहे.
आपण मला कुठे देवान दुर्बुद्धी दिली, मी तुमच्याशी पैन लावून.
पण आपणही गेलो म्हटलं एक मजाक मध्ये, पाहू बरं याला काय माहिती इथपर्यंत वाढेल म्हणून.
हा हा ना, आहे ना, पण मग वाटत नव्हतं मला, वाटत नव्हतं म्हणून मी पैन लावली.
काही वाटत नव्हतं. आणि तुम्ही तर सगळं गाव म्हणायचं ते भांडत नाही भांडत नाही, म्हणून मी ते सहज त्या बहिणीला सांगितलं, म्हटलं जाऊ द्या, देऊ बरं कान भरून त्या बाईचे.
आयला, हा ना.
बाई खरंच पेटली ना राव.
लय अवघड हो, लय अवघड.
नाही नाही नाही, चला आपण यांना जाऊ त्यांना आहे ना त्या.
बरं चला आता पहिले आपण कामाला लागून जाऊ, चला. आणि आता असं अशी पैन नाही लावायची बरं का तिथून पुढं, ते असे कामच नको.
नाही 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 नाही, ही झाली चुकी झाली, शेवटची चुकी, आता परत अशी चूक करायची नाही.
हा तसं आपण करू लोकांचं वाईट थोडंफार करत जाऊ आपण.
नाही नाही, तसं थोडंसं करायला काय हरकत नाही, पण एवढं नको नाही.
ते कसं आहे आता आपल्या कधी मध्ये अशी खाज येतेच ना. चला जा रे तिच्या.
तर तुम्ही ते घेऊया, मिटून घेऊ.
हा चला.
चालेल.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, खरं तर हा असा व्हिडिओ नाही बनवायला पाहिजे आणि लोकांचा संसार आहे ना, कुणाचाही असो, दुश्मनाचा असो, दोस्ताचा असो, गावातला असो, परगावचा असो, आपण मोडायला नाही पाहिजे. आणि एक छोट्याशा पैनीसाठी आम्ही जे काही कृत्य केलं ना, हे एकदम काय म्हणता ना, संसार मोडण्यासारखे खूप महापाप आहे, असं नाही करायला पाहिजे. पण चला.
खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रेक्षकांना हे दर्शवू इच्छितो की प्रत्येक गावागावामध्ये, खेड्यामध्ये, आपल्या आजूबाजूला सोसायटीमध्ये अशा प्रकारचे समाजकंटक लोक राहतच असतात. आणि अशा प्रकारच्या प्रवृत्तींना आपण आपल्या माणसावरती जो काही अत्यंत असलेला प्रचंड विश्वास आहे, गाढा विश्वास आहे, तर त्या विश्वासाला कुठेतरी आपण दुसऱ्यावरती भरवसा ठेवून आणि ब्रेक करत असतो आणि आपले जो काही सुखी संसार आहे तर तो संसार मोडत असतो किंवा त्याच्यामध्ये व्यत्यय निर्माण होत असतो. तर अशा प्रकारचे जे काही कोणी आजूबाजूचे असतील, शेजारी असतील, अगोदर आपल्या जवळचे जे व्यक्ती असतील, ते नवरा बायको असेल, आई वडील असेल, भाऊ बहीण असेल, कोणी असेल, ते खरोखर अशा प्रकारचं चुकीचं कृत्य करतात का याची अगोदर शहानिशा करून घ्या आणि नंतरच मग अशा प्रकारचं पाऊल उचलावं, अशी आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती.
आणि एवढ्या टोकाचा निर्णय खरोखर घेऊ नका आणि संसार कुणी कुणाचा मोडू नका.
घेऊन.
आणि अशी शंका जर आली तर पहिले समजून घ्या ना त्या गोष्टीला. तुमच्या पार्टनरला विचारला, नवरा असो बायको असो, पहिले विचारा, कन्फर्मेशन करा आणि मग या काही गोष्टी करा. व्हिडिओ जर हा बोला हा
आणि जसं माझ्या घरात जसे भांडणं झाले तसे भांडण तुमच्या घरात होऊ देऊ नका, एवढीच इच्छा आहे.
हा व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट नक्की करा.
आणि धन्यवाद.
धन्यवाद.